borivali मधील व्यापाऱ्यांच्या मोर्चाला भाजप काँग्रेसनं पाठिंबा दिलाय. भाजप आणि काँग्रेसनं पाठिंबा दिल्यामुळे मनसे संतापली आहे. मोर्चातील बॅनरवर भाजप आमदार आणि खासदारांचेच फोटो का, असा सवाल मनसेचे सरचिटणीस नयन कदम यांनी उपस्थित केलाय. काँग्रेसचे भूषण पाटील मूर्ख माणूस आहेत असं नयन कदम म्हणाले. borivali रेल्वे स्थानकाजवळील रिक्षा वाहतूक कमी करण्यासाठी व्यापाऱ्यांची मागणी होती.
आता मला खरं तर सांगायला आवडेल की आमदार स्वतः याचे प्रतिनिधित्व करत आहे, सरकार त्यांचं आहे आणि ते सरकारच्या धोरणाबरोबर या धोरणाविरोधात ते उभे राहिलेत का ते मला कळत नाही, पण ते व्यापाऱ्यांबरोबर उभे आहेत तिथे borivaliच्या, जे आज दुसरी तिसरी पिढी सांगण्यात येईल की व्यापाऱ्यांची आहे. मी लहानपणापासून बघतो सर्वांना हे व्यापारी जे इथे आहेत ते borivaliचे प्रथम नागरिक आहेत. अशा लोकांच्या समस्या त्यांच्याबरोबर ते उभे राहिलेले आहेत. तो मोठा प्रश्न होता फेरीवाल्यांचा, तो काहीसा त्यांनी नाहीसाच केलेला आहे, म्हणजे तो सॉल्व्ह केलेला आहे आणि फुटपाथ रिकामे केलेले आहेत त्यांना. त्यासाठी मी त्यांचा